हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. तुम्हाला आज ना या व्हिडिओमध्ये 3 दिवसाचा ब्लॉग जो आहे तो बघायला मिळणार आहे. सोमवार, मंगळवार आणि आजचा दिवस आहे बुधवार. <laughs> 3 दिवसाचा तुम्हाला मिळणार आहे, कारण मी काल जो तो व्हिडिओ टाकलेला होता ना, त्यामुळे हे व्हिडिओ राहिलेले होते. सोमवारचा दिवस जो असतो ना त्या दिवशी अभिषेक असतो. गळती मी जास्त लावत नाही, कारण का गळतीमध्ये ना पाणी, तो जो तांब्या आहे ना माझा तो छोटा पडलेला आहे, त्यामुळे तेवढं पाणी त्यामध्ये बसत नाही. लगेच गळती लावून इकडं जाईपर्यंत ते पाणी संपतं. मला दुसरा तांब्या आणायचा आहे. रात्री सगळं दही संपलेलं होतं, थोडंसं विरजण ठेवलेलं होतं आणि सकाळी जेव्हा मग दूध पिशवी आणली, आणल्या आणल्या पहिला अर्ध्या लिटरचं मी दही लावते. दिवसाला कमीत कमी अर्धा लिटर, जर आज लावलं तर उद्या सकाळपर्यंत जातं, म्हणजे दही आवडीनं खातात.
शुभ सकाळ. देवपूजा वगैरे झाली, अभिषेक वगैरे झाला. आता स्वयंपाकाला तर जायचंच आहे, पण पहिला टेरेसला जाते आणि कशा पद्धतीनं ठेवलेलं आहे, काय काय ठेवलेलं आहे, कुठली झाडं कुठं ठेवली, काय झाली, हे थोडक्यात मी तुम्हाला शेअर करेन. सोबतच लसूण जो आहे तो पण मला ठेवून द्यायचा आहे.
सुरुवात जी आहे ती मी वरच्या पोर्चपासून केली. ज्या कुंड्या बदललेल्या आहेत, रिपॉटिंग केलेल्या आहेत, त्या जागी ह्या घातलेल्या आहेत. याला आम्ही नंतर वेळ मिळेल तसं कलर करणार आहे. पण मनी प्लांटबद्दल मला कमेंट होती की हा असा एकदम छान डेरेदार कसा झाला आहे, तर हे बघा, एक पाईप घ्या किंवा एक काठी घ्या. आपण काठी घेतलेली आहे, तुम्ही प्लास्टिकची पाईप घेतली तरी चालेल. त्याला जे पोतं असतं ना आपलं, ते पोतं गुंडाळायचं, अगदी दोरीनं आवळायचं आणि सेंटरला खवायचं आणि पुन्हा वेली त्याच्यावरती चढवायच्या. खूप छान येतो मनी प्लांट.
पाम सावलीतला आहे. आणि हा बांबू ट्री आहे ना, हा आपला साधा असतो ना घरातला, तो बांबू ट्री आहे. पाण्यात ठेवल्यानंतर जळून गेल्यानंतर 4 काड्या आणून ह्यात लावल्या होत्या, त्या 4 काडीचं एवढं झाले. ही फुलं न्यायची आहेत हो मला तोडून.
जवळजवळ आपली 80% झाडं लावून झालेत. फक्त आम्ही ज्या आणलेल्या बिया आहेत त्या बिया मात्र लावायच्या आहेत, कारण जे भाजीपाला वगैरे फळभाज्या पालेभाज्यांचे जे आणलेले आहेत ना बी, ते मात्र आहेत, पण त्याला बादल्या संपलेल्या आहेत. कारण 12 बादल्या आम्ही 40 रुपयाला एक अशी बादली आणलेली होती, ती बादली फक्त 2 राहिलेल्या आहेत. अजून बाकीच्या बादल्या आणल्या की मग ते भाजीपाला लावण्यात येईल. आता बास करणार आहे, म्हणजे फळं फुलं जे काय असेल ते सगळं झालं, फक्त भाजीपाल्याचं तेवढं लावलं की तो ओके करणार. कारण तुमच्या कमेंट पण भरपूर आहेत की तुम्ही गळती लावणार, लवकर टेरेस बाद करणार वगैरे, नाही, त्याचा आपण पुढं ताईनं विचार केला आहे. पण चांगली गोष्ट आहे, तुम्ही चांगला सल्ला देताय, कारण ती गोष्ट खरीच आहे. इथं काही प्रॉब्लेम नाही. एक ताई म्हणते ते एवढ्या वर कशाला ठेवलं, मुलांनी वगैरे पाडलं तर सोनाली खाली पडू शकतं, पण तिथं कोणीच नाही आहे, तिकडून येत नाही, कारण तिकडून सागरच्या घराची भिंत आणि इकडून आमचं आहे, त्यामुळे जाण्या येण्याच्या ह्याच्यावर ठेवलेलं नाही. वास्तुशास्त्रासंदर्भात मला भरपूर कमेंट आलेले आहेत. ही जी झाडं ठेवलेली आहेत ना, वास्तुशास्त्राचा विचार करून आम्ही झाडं ठेवलेली आहेत. तुमची कुठलीही काही म्हणजे ही असू दे कमेंट. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घरासंदर्भात वास्तुशास्त्र जे आम्ही काही थोडंफार फॉलो केलेलं आहे, आम्ही काय कुठल्या तज्ज्ञाचा वगैरे सल्ला घेतलेला नाही, आम्हाला जसं जमतं तसं केलं आहे. तुमची काही कमेंट असू दे ती आजच्या व्हिडिओमध्ये करा, म्हणजे एकाच व्हिडिओमधल्या कमेंट बघून मला व्हिडिओ बनवता येईल. माझ्याकडे जर त्याचं उत्तर असेल तर मी नक्कीच देईन आणि ज्या गोष्टी आम्ही फॉलो केलेल्या आहेत त्याच गोष्टीचं मी तुम्हाला उत्तर देईन. आम्ही जे फॉलो केलेलं नाही आहे ते मी तुम्हाला शेअर नाही करू शकत, कारण कसं आहे ना की मीच करत नसेल तर इकडचं तिकडचं वाचून बघून सांगणार नाही. पण तुमची काही कमेंट असू दे करा आजच्या व्हिडिओमध्ये, मी त्याचा व्हिडिओ जो आहे तो माझ्याकडचे जे असतील ती उत्तरं तुम्हाला मी नक्कीच देईन. आज बनवणार होते मी मटकी. मटकी थोडीशी वेगळी बनवली, अशी मटकी जरूर करा. याबरोबर जर ज्वारीची भाकरी बाजरीची भाकरी असेल तर तुम्ही एकदा खाऊन मला रिप्लाय जरूर द्या. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, भरपूर कांदा घालायचा आहे. आपले सगळे ठरलेले मसाले जे आहेत ते थोडे थोडे आपण वापरायचे आहेत. थोडंसं याच्यामध्ये वाटलं तर पाणी ओतू शकता, नसल तर काही हरकत नाही. डायरेक्टली मटकी मटकी कुठली भाजून घेतली नाही, काही नाही, फक्त भिजवलेली मटकी फूड प्रोसेसरमध्ये मी फक्त अर्धवट बारीक केले. तुम्ही ना तांब्याने किंवा ह्यानं त्यानं किंवा मिक्सरमध्ये थोडीशी अशी वाटून घ्या आणि ती जी मटकी आहे त्याची भाजी करून बघा, खूप छान चवीला होते. मी सुरुवातीला पाणी ओतलं नाही, थोडंसं झाकून ठेवलं, हलकंसं तेल सुटू दिलं आणि त्याच्यानंतर मग आम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने मी पाणी ॲड केलेलं आहे. मग दीपावलीचं कूट जे आहे ते शिल्लक होतं, हे फ्रीजला मी एका कोपऱ्यात डबा सारून दिलेला होता ना, तो तसाच होता. आज करू उद्या करू मला काही झालंच नाही करायचं. तर शेंगदाण्याच्या ज्या पोळ्या आहेत ना, आता हे सगळं आहे याच्यामध्ये बघा गूळ, शेंगदाणे, तीळ एवढं वापरलेलं होतं. तर तेच पुन्हा मी काय केले, मिक्सरला बारीक केलं, कारण आपण करंजीसाठी जेव्हा हे सारण बनवतो थोडंसं भरड असतं आणि आपल्याला जर शेंगदाण्याच्या पोळीसाठी बनवायचं असेल तर थोडंसं ते एकदम बारीक पाहिजे. शेंगदाण्याच्या पोळ्या आपल्या घरात जास्त बनवलेल्या जात नाही. तुम्ही जसं आता बघताय माझे व्हिडिओ तुम्हाला दिसत नाहीत, पण हो गावी आईकडे ना शेंगदाण्याची पोळी आवर्जून कुठं पाहुण्याच्याकडे जायचं असेल, काय असेल, कोणी येणार जाणार असेल तर ते बनवलं जातं. बाहेरगावी जायचं असेल कुठं प्रवासाला तरी त्या पोळ्या बनवल्या जातात. आणि एक प्रत्येकाची एक रेसिपीची एक खासियत असते की प्रत्येकाला एक रेसिपी परफेक्ट येते. आता संदीपची बायको म्हणजे माझ्या छोट्या भावाची बायको जी रसिक आहे ना, तिच्या हातची जी ही पोळी आहे मला प्रचंड आवडते, कारण तिच्यासारखी पोळी ना मला जमली ना शिवानीला ना आईला. आणि शिवानीच्या कशा भाकरी, आईचं कसं कारलं.
तर मी तुम्हाला सकाळपासून मी आत्ता भेटत आहे, आत्ता बोलत आहे. काय सकाळपासून सगळी कामं आवरली, नंतर मग चिव आली, नंतर हा आला, हा जाऊन आता आलाय कराटेच्या याला. तो काय लागले मला आल्यानंतर लय झिंगवलं. आतापर्यंत आता एवढा उशीर हा यायच्या आधी मी चिव तुमचे दादा एक तास, आम्ही एक तास झालं 6:30ला, 6:30 वाजल्यापासून आम्ही तिघं, हे नव्हतं हे गेलतं नाही हे एक पाहिजे होतं. तर आम्ही काही मोबाईलवरती रील्स बघणं म्हणा, काहीतरी एक म्हणा, आमच्या फॅमिलीसाठी म्हणा, सगळ्यांसाठी एक थोडासा वेळ घेतला आम्ही, बघितलं. आता चिव गेली तिच्या अभ्यासाला, आता हा आलाय.
हातपाय तोंड धुवून जा की, पण लई घाम ते गेलेलं असते ना हो, कराटीला.
गेलेलो असतो सोड, पुसलेलो असतो पण.
नाकावरचा जो वन आहे ना, तो वन नाकावरचा मात्र तसाच राहिला. नाकाला नजर लागली बाबा तुमच्या.
त्याला नाक नसतं का नाही, त्याचीच नजर लागते.
रडायलाय का हो?
डोळ्यातनं पाणी यायला लागले रे.
हा दिवस आहे मंगळवारचा दिवस आणि मी आज लोणी काढणार आहे. पण हे तेवढं साठलेलं नव्हतं, लगेच मी काढणार नव्हते. पण मुलांना ना खायचा होता लोणी डोसा, जो आपण मार्केटमध्ये बाहेर गेल्यानंतर कुठंही ह्याच्यावरती ठेल्यावरती वगैरे आपण बघतो ना, तर लोणी लावलेल्याचा रेट वेगळा, पुन्हा प्लेनचा वेगळा असं असतं ना. मग त्यांचं तसं म्हणणं होतं, म्हणून म्हटलं चला बनवूया. पीठ जे आहे ते चांगल्या पद्धतीने भिजलेलं होतं. हे सकाळच्याच टायमिंगला मी केलेलं होतं, ठरवलेलं संध्याकाळच्या टायमिंगला करायचं, पण माझं वाटण जे आहे ते वेळानं वाटलं गेलं आणि त्यामुळे मी लगेच संध्याकाळी करू शकले नाही. एक वेळ कमी वेळ चालेल तांदूळ वगैरे डाळ भिजलेली, पण पीठ जे आहे ते कमीत कमी 12 तास तरी चांगलं भिजणं गरजेचं आहे. मी तोपर्यंत तुमच्या दादाला म्हटलं मला जेवढी फुलं असतील आज पूजेसाठी तेवढी सगळी तोडून द्या, कारण मंगळवारचा दिवस कुंचन भरणं म्हणा किंवा मंगल कलश वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात. छान अशी फुलं आज मिळाली. जेवढी कडधान्य मी आदल्या दिवशी बांधून ठेवलेली चांगले मोड आलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त जर मोड आले तर कडवट होतं, त्यामुळे हे ओके आहेत. हे काय करते ना, सकाळी थोडंसं भाजून मुलांना सगळ्यांना ज्यांना खायची इच्छा असेल त्यांना देते. कोण कधी खात पण नाही आहे, मग डब्याला घालून दिलं की मग तोंडी लावून जातं. कारण थोडंसं चटणी मीठ वाटलं तर टाकू शकतो, फक्त मिठामध्ये केलं तरी चालतं. लोणी निघालेलं आहे, हेच लोणी वापरणार आहे. हे संध्याकाळचा टायमिंग आहे माझा, दिवसभराचा म्हणजे 2-3 दिवस व्यवस्थित माझा कुठलाही रेग्युलर व्हिडिओ बनला. कालच्या व्हिडिओमध्ये माझा एक पॉईंट जो खरंच महत्त्वाचा होता तो राहून गेला, व्हिडिओ मोठा झाला त्यामुळे तो पॉईंट राहिला. तो पॉईंट मी आवर्जून इथं सांगेन, कारण आमच्यासारखीच कोणी अजून जर असतील तर कोणाच्याही शब्दावर विश्वास ठेवून कुठलाही निर्णय घेऊ नका, त्याच्यासाठी तो पॉईंट आहे. जसं मी म्हटलं कालच्या व्हिडिओमध्ये की 1.5 लाख आम्ही 15% घेतले, कशासाठी? ऑर्डर टाकण्यासाठी. समोरच्या माणसाला म्हणजे जे कोणी आमची डाऊनलाईन होती ना, ती आम्हाला काय म्हणली की ठीक आहे मी तुम्हाला महिन्याभरानं पैसे देतो, आता तुम्ही तुमचं घेऊन पैसे आम्हाला हे करू शकता. बघा आम्ही घेतले 1.5 लाख रुपये, ज्यांच्याकडून आम्ही 1.5 लाख घेतले त्याने आमच्याकडून ब्लँक चेक जो असतो ना तो घेतला. का तर ती म्हणजे पद्धतच आहे, तुम्ही आम्हाला पैसे देताय, प्रूफ काय आहे. त्याने आमच्याकडून ब्लँक चेक घेतला आणि ज्यांच्यासाठी आम्ही पैसे घेतले ना त्यांना पण सांगितलेलं होतं की तुम्ही पण आम्हाला काहीतरी देणं गरजेचं आहे. त्यावेळेला त्यांनी स्टाम्प जो असतो ना तो स्टाम्प दिलेला होता, लिहून दिलेलं होतं की आमच्यासाठी हे 1.5 लाख रुपये 15% व्याजाने घेत आहेत म्हणून. हे आम्ही केलतं म्हणून आम्ही बचावलो, नाही तर दोन्हीकडून आम्ही जात होतो. ते पण कसं सांगेन की बघा आम्ही घेतले 1.5 लाख रुपये, समोरच्याला विचारलं तो म्हणला महिन्याभरात तुम्हाला आम्ही देतो 1.5 लाख रुपये. तोपर्यंत आम्ही म्हटलं ठीक आहे, एका महिन्याचं व्याज आपल्या ह्याच्यासाठी आपण भरूया, कारण आमचे पण पॉईंट कव्हर होणार होते.
प्रोडक्ट आलं बरं, ती ऑर्डर जी आहे ती कुणाच्या नावावर आम्हाला करावी लागली? पैसे कर्ज घेतलं आम्ही, पण आम्हाला ते दुसऱ्याच्या नावावर ऑर्डर करावी लागली, कारण ते पॉईंट कवर करण्यासाठी त्यांच्या नावावर ऑर्डर केलेली होती ना. तर त्यांनी काय करावं, प्रोडक्ट आलं, प्रोडक्ट घरी घेतलं आणि ऐन मुमेंटला त्यांनी सांगितलं की मला हा बिझनेस करायचा नाही, मला कुठलं काहीही करायचं नाही, ते 1.5 लाख तुम्ही जाणे, ते प्रोडक्ट जे आहे ते न्या सोडा, तुम्हाला काय करायचं ते करा. ऐन मुमेंटला त्यांनी हात तो आहे तो वर केला. मग आम्ही तो माल रिटर्न ज्यावेळेला पाठवण्यासाठी त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी सांगितलं कंपनी माघारी घेत नाही. मेन विश्वास ठेवून जो फसलो तो आम्ही तिथे फसलो. आणि नशीब सांगते की आम्ही त्याच्याकडून लिहून घेतलं होतं म्हणून ठीक होतं, अन्यथा ऑर्डर झाली ती त्यांच्या नावावर, माल गेलेला त्यांच्या घरी, पैसे आमच्या अंगावर. जर ते आम्ही लिहून घेतलं नसतं तर तुम्ही विचार करा आम्ही दोन्हीकडे लॉस होतो.
तर आता लसूण आणि कढीपत्ता वरती राहिले, आता वरती जावं लागणार. मी ना माझं काम करत करत दाखवते, यांचे व्हिडिओ मी बघत असते. तर गौरी गोपाल आश्रम यांचं नाव आहे अनिरुद्धाचार्य, त्यांचे व्हिडिओ जरूर बघा. म्हणजे त्यांची कथा मी लावून देत असते, माझे कामं करत असते. प्रेमानंद महाराजांचं पण बघते, पण जास्त करून यांचं मी बघत असते. सर्च केलं तर तुम्हाला मिळून जाईल. मी जास्त नाही व्हिडिओमध्ये दाखवू शकत, नाही तर मला कॉपीराईट पडायचा. म्हणजे चांगलंच आपण शेअर करते, खरं ते लिगली नाही आहे ना, म्हणून. चालूच आहे बघा काहीतरी. पाणी घालायचं. आवरा आवरा, आंघोळ करायची तुम्हाला अजून. कढीपत्ता कुठे आहे? आत्ता कुठले तर फुटायला लागलाय बघा. घेऊ का तोडून?
निभार पण आहेत ते कवळी काढ नको.
दोनच घेतले काय? ओरडतात, झाडं तोडते आणि पानं तोडते आणि फुलं तोडते.
आजचा माझा व्हिडिओ कोणीही बघू दे, त्यांना एक सांगेन, पैशाचा जो व्यवहार असतो ना तिथून नाती गोती तुमचा रक्ताचा असू दे, मानलेला असू दे किंवा तुमचं कुठले असू दे, 10 कोस लांब ठेवा. आणि जरी कोणाला मदत केली तर लक्षात ठेवा, कायदेशीर ज्या गोष्टीमध्ये तुम्ही त्याला व्यवस्थित जाब विचारू शकाल असे पुरावे तुमच्याजवळ ठेवा, अन्यथा कोणालाही 1 रुपयाची मदत करू नका. माणूस क्षणात पलटी मारतो, तो क्षणातली पलटी जी होती ती आमच्यासाठी खूप घातक ठरलेली होती. आणि जेव्हा आम्ही कधी पुन्हा तो माल कंपनीला रिटर्न पाठवला त्यावेळेला आम्हाला त्याच व्यक्तीच्या नावावर पाठवावा लागला, कारण ऑर्डर त्यांच्या नावावर होती. आणि आम्ही जेव्हा त्या व्यक्तीच्या नावावर माल रिटर्न पाठवला तेव्हा पैसे कोणाच्या खात्यावर आले? त्या व्यक्तीचे आले. आणि त्या व्यक्तीनं आम्हाला ते पैसे देण्यासाठी कमीत कमी 15 दिवस एवढा त्रास दिला, सापडतच नव्हता, गावालाच जात होता, अजिबात रिस्पॉन्स देत नव्हता. बघा तुम्ही लोक कसे असतात, त्या व्यक्तीमुळे एवढा मानसिक त्रास झाला, पैसे आमचे सगळं असूनसुद्धा त्याने आम्हाला 15 दिवस हे केले. शेवटी आम्ही त्याला कायद्याचा धाक दाखवून ते 1.5 लाख रुपये काढून घेतले.
आज नाश्त्याला आहे खारी मटकी उकडलेली आहे. जे काय मटकी जी आहे ते भाजून मी केलेली आहे ना, ती दादाला नको आहे.
त्यामुळं खारीचं पॅकेट जे आहे ते आणलेलं आहे. अशी खारी कधीतरी बरं वाटतं त्यांना. असं ही सवय आहे, सुटत नाही. 4 दिवस सोडल्यावर करतात आणि पुन्हा जैसे थे.
तर का आणून कुचून घालायचं आपणच आणि वर म्हणायचं दादाला सवय लागली नाही करायचं.
मग मी काढायला लागले ना, द्या म्हणता.
हा काय काढाले आता दिलेलं कोण परत देईल का?
त्या व्हिडिओच्या व्यतिरिक्त अजून एक आपण बिझनेस केलेला, तुम्हाला आठवतंय?
ते
ह्या बिझनेसच्या आधी आर्यन 4 महिन्याचा होता त्यावेळेला ना
ह्यानं जे काय केलं त्या तेला त्रास नाही, मला त्रास जास्त झाला. अखंड मार्केट यार्डात ना ते भिकारी लोक, कचरा गोळा करणारे लोक असतात ना, काय ती कागद बिगद गोळा करतात, तसं मी त्या मार्केट यार्डात ना ते चगळा गोळा करत फिरत होतो. सगळी लोक माझ्या तोंडाला बघायची, कारण का ती ओळखीची होती.
ही काय करायला लागले.
कारण मी लहानपणापासून मार्केट यार्डात ना बसाय उठाय झोपाय तिथंच असायचं.
तर तो एक उद्योग काय केला, आर्यन 4 महिन्याचा होता आणि त्यावेळेला वाटलं की घरातून असंच घरातून काहीतरी करा, हे खूळ माझ्या डोक्यात पण होतं. फुलं फुलं असतात बघा, त्याला फुलं येतात. तर त्यांनी ते सांगितलं. मग आमच्या तिथली एक व्यक्ती जी आहे ती घेऊन गेली, कारण तिला पण गरज होती ना. ती पण म्हणली चला जाऊया बघूया. आम्ही दोघी गेलो, मी आर्यनला घेऊन गेलते त्यावेळेला. तर मग ती बाहेर घेऊन बसली आणि मी तो कोर्स म्हणजे जो होता ना 1-2 तासाचा, त्याच्यासाठी आम्हाला सांगितलेलं 700 रुपये. त्याच्यामध्ये जे काही आपल्याला काम करायचं आहे ते उगवायचं आहे, ते बी पण देणार, त्या सगळ्या पिशव्या देणार, सगळं देणार आणि 700 रुपये. मग आम्ही दोघी काय म्हणलं की दोघीचे 700-700 रुपये देण्यापेक्षा मी जाते, मी 700 रुपये देते, मी जाते, मी ट्रेनिंग घेते आणि मी तुला शिकवते, तुला सांगते, तुझं कशाला पैसे. आर्यनला घेऊन बाहेर बसली आणि मी आतमध्ये गेले, ट्रेनिंग घेतलं. मॅडम होत्या त्या सगळ्या, मॅडम काय गंडव्याचे का काय काय त्या मॅडम होत्या, त्यांनी ते आम्हाला दाखवलं. ते चगळ असतं बघा आंब्याच्या खाली, बरोबर ना?
तांदळाचं किंवा कशाचं.
हा, तांदळाचं वगैरे ते चगळ असतं ना, ते आंब्याच्या ह्याच्यात पेटीत वगैरे घालतो बघा, ते चगळ जे असतं ना, ते चगळ पाण्यात भिजत ठेवायचं, दुसऱ्या दिवशी ते काढायचं, त्याचे असे गोल राऊंड करायचे एका पिशवीत, मोठ्या पिशवी असते त्या पिशवीत खाली तो थर घालायचा, त्याच्यावर त्यांनी दिलेल्या त्या बिया आहेत त्या बिया पसरवायच्या, पुन्हा तो चगळाचा थर, पुन्हा त्या बिया, पुन्हा चगळाचा थर, असे 5-7 थर द्यायचे आणि त्या बॅगा ज्या आहेत त्या बांधून ठेवायच्या आणि थोडं थोडं पाणी घालायला, असं काय काय होतं मला ते आता नीट आठवत पण नाही. बघितलं म्हटलं ठीक आहे, घरातल्या घरात आपण तेवढं ठेवलं तर. आणि त्यांनी सांगितलं की हे सगळं बनवायचं, त्याला फुलं येतील, मग त्या पिशव्या काढायच्या आणि जेव्हा ते फुलं येतील ना, फुलं आल्यानंतर ती उन्हात कडकडीत वाळवायची, पांढरी शुभ्र पाहिजे. आणि ती वाळलेली फुलं जी आहेत ते 1 किलोचा त्यांनी रेट त्यावेळेला मला 400 रुपये सांगितलेला की 400 रुपयाला तुम्हाला 1 किलोमध्ये हे घेतलं जाईल. इन्व्हेस्टमेंट तर काहीच नव्हती. मी 700 रुपये घातले, त्याच्यावर मी 1 रुपया घातलेला नव्हता. मग ते घेतलं, मी आले घरी, तिला म्हणलं मी पहिला करते, तू काही लगेच घेऊ नको बी, मी पहिला करते, जर आलं तर ते तू कर, नाही तर मग तुझं पण फसणार माझं पण फसणार. ती म्हणली ठीक आहे तुम्ही करून बघा. मग <laughs> तुमच्या दादाला सांगितलं मला चगाळा पाहिजे. म्हटलं मी कुठे जाऊ तुला चगाळा आणून द्यायला. तर सकाळ सकाळी कामावर जायच्या आधी मार्केट यार्डातनं ते चगाळ गोळा करून आणण्यात आलं, भिजत घातलं. मग ते पुन्हा सगळं मी केलं. त्याने जसं जसं डेमो सांगितलं होतं तशा तशा पद्धतीने त्या पिशव्या भरून ठेवल्या. 10 बाय 10चं किचन होतं, 10 बाय 10चा हॉल होता, अशा 2 रूमचं त्यावेळेला भाड्याचं घर होतं. त्याच्यात ती 2 मुलं आणि ते मी जागा नव्हती कुठं ठेवावं, तर ते कडापा असतात किचनमध्ये बघा, त्याच्या खालचा जो जागा असतो ना त्या जाग्यामध्ये त्या पिशव्या भरून ठेवल्या. कशाचं काय ते उगवतं बी जाग्यावर काय कुजलं, काही जे आली फुलं ती पडली काळी, पुन्हा ते सगळी काढली, उन्हामध्ये वाळवल्यानंतर ती झाली एवढी. ज्या वेळेला ते पूर्ण आम्ही काढलं सगळं, एक 15-20 दिवसाची प्रोसिजर होती, त्याच्यानंतर काढलं तर ते झालं एवढं. ते विकायच्या पण नव्हतं, तसंच पडून ते गेलं. 700 रुपये माझे ते पाण्यात गेले. ते झालं. त्याच्यानंतर मग मी तुम्हाला काल सांगितलं ते झालं. चला मी पण नाश्ता केलाय, दादा तुमचे चाललेले आहेत, जाऊ दे आपलं <laughs> त्यांच्या त्यांच्या कामाला, मी माझ्या माझ्या कामाला. घरात सगळे असली तरी एवढा उतार देत ना डोक्याला. रविवार दिवशी शनिवार दिवशी पोरं असतात, आणि जर तुमचे दादा त्यात असेल तर तिन्हीचं मिळून काही सांगू नका. पण आता हल्ली मात्र काय झालंय ना, हे झाडांच्या नादात, ते पोरं त्यांच्या काहीतरी ऍक्टिव्हिटीच्या नादात जास्त जास्त करून सांगते मी, सगळ्यांचे चोचले पूर्ण करायचे, कोणाला काय खायला प्यायला आवडतं करायचं. तर चला मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.